पोटासाठी नाचते मी परी वाकून हाती, पोटासाठी नाचते मी परी वाकून हाती. नवा डोळा मिटवून गुणवू नका, गुणवू नका. नवा डोळा मिटवून गुणवू नका, गुणवू नका. फिक्या फिक्या हसवून हिलवू नका, हिलवू नका.
नमस्कार, आज आपण जी मुलाखत घेणार आहोत ती शकुंतला चव्हाण न- नगरकर. अ, शकुंतला चव्हाण नगरकर यांनी हा फड कधीपासून चालू केला आणि याआधी तुम्ही कोणकोणत्या फडामध्ये काम केलं?
नमस्कार, मी शकुंतला चव्हाण नगरकर तमाशाची मालकीण आहे आणि मी बरेचसे तमाशामध्ये काम केले. पांडुरंग मुळे, आनंद महाजन आणि मालती मंदार असे बरेचसे क तमाशामध्ये काम केलं. त्याच्यानंतर मी माझा स्वतःचा फड उभा केला आणि बेला
शकुंतला चव्हाण नगरकर हा स्वतःचा फड तुम्ही उभा केला, त्यामागे काय कारण काय होती, कोणी सहकार्य केलं?
उभा हो. सहकार्य म्हणजे मला साथ दिली सादिकभाई मनियार यांनी. त्यांनी मला म्हणजे मला धीर दिला बुवा, तू उभा राहा, मी तुझ्या पाठीशी आहे, तुला जिथं लागले अडचण मी तिथं उभा आहे.
हम्म.
मग मी म्हटले चालन.
हम्म. आता प्रेक्षकांचा तुमच्या या फडाला अ, शकुंतला नगरकर अ, यांना चांगला प्रतिसाद आहे का?
हो, फार फार चांगला प्रतिसाद करतो.
म्हणजे
आपण जसा कार्यक्रम दाखवला तर त्यांना पटतो.
हम्म.
पण जर
अ, तुम्ही तमाशात अ, कोणकोणत्या भूमिका करता, गायक आसन वगैरे?
मी लावणी करते, गाणे गाते आणि बोलपटाला जाते, वगनाट्यात काम करते.
हा. अ, गाण्याचं कडवं.
मी आता कोणचं गाणं?
अ, आपलं हे लाडाची तारा, चला घ्या लाड.
लाडाची तारा.
हा.
<laughs> रिमझिम पाऊस पडत होता, मधीच पडल्या गारा. रिमझिम पाऊस पडत होत्या, मधीच पडल्या गारा. बाई मी लाडाची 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 तुझीच तारा. बाई मी लाडाची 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 तुझीच तारा. हा लाख मोलाचा ऐवज सारा मी तुझ्याच हवाली करते. अनोखा खेळ हा खेळाया आग ही आगीला मिठीत धरते. ओठांना ओठाची लागू दे गोडी, घड्याळात वाजले बारा. ओठांना ओठाची लागू दे गोडी, घड्याळात वाजले बारा. बाई मी लाडाची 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 तुझीच तारा. बाई मी लाडाची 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 तुझीच तारा.
आणि याआधी ज्या बाकीच्या तमाशात तुम्ही काम करत होते अ, त्यामध्ये अ, कोणकोणत्या भूमिका करत होते?
त्यामध्ये एखाद टायमाला मी वगनाट्यात काम करायचे, समजा चंदीचं म्हणा किंवा सुनाचं म्हणा, असं याच्यात काम करायचे मी.
हा. हा.
आणि मग त्याच्यामुळं मला जरा धीर आला आणि म्हणजे माझ्यात ताकद आली बा,
हा.
झालं, आपण करू शकतो.
आत्मविश्वास जागृत झाला, आपण करू शकतो बा.
हो, तुम्ही यामागे जे तमाशात काम करत होते आणि आताचा स्वतःचा एक फड आहे तुमचा शकुंतला चव्हाण नगरकर, अ, ते याच्या मागे ज्यावेळेस तुम्ही दुसऱ्याच्या फडात काम करत होते त्यावेळेस काय अडचणी आल्या तुम्हाला?
हा, हो. फारशा अडचणी आल्या त्या, म्हणजे आता जिथं तिथं गेल्यावर एवढी इज्जत मिळत नाही.
हा, फडाचं उद्घाटन कधी झालं तुमच्या?
चालू आमचं एक डिसेंबरला
एक डिसेंबर डिसेंबर
हम्म.
बेला महोत्सवामध्ये.
आता प्रतिसाद कसा आहे आणि आता तुम्ही स्वतः मालकीन बाई या फडाच्या, तर काय वाटतं तुम्हाला?
हो, मला खूप आन आनंद वाटतो.
हा, आणि काय अडचणी, काय प्रश्न कलावंतांचे काय काय दिसून दिसून येतात?
हा,
आचारसंहिते आणि दुष्काळामुळे
आचारसंहितामुळे आणि दुष्काळामुळे म्हणजे फारच आमच्या कलाकारा तमाशाला याला फार मार बसला,
हा,
उपासमार झाली,
उपासमार झाली.
आणि कोरोनामध्ये पण हाल झालं.
कोरोनामध्ये फार हाल झाले, म्हणजे कलाकारांनी जगायचं कसं असं आहे.
आता
शासनाने दुर्लक्ष करून
आता आचार हा.
आणि आमच्याकड पहिली गोष्ट शासनाने दुर्लक्ष केलेलं आहे.
हम्म.
माझी एवढीच विनंती आहे का शासनाने आमच्याकडे लक्ष द्यावा.
अ, मोठे फड मालक आहे आणि तुम्ही छोटे फड मालक आहे किंवा मीडियम लेवलचे फड मालक आहे, तुम्हाला काय वाटतं यामधला फरक?
हां,
हम्म.
त्यांची नावं झाली.
म्हणजे त्यांचे नाव झाले ना.
हा हा.
आता मी म्हणजे पहिल्यांदाच ही पायरी चढले, माझं पहिलेच वर्ष आहे, म्हणजे
हम्म. पण पहिल्याच वर्षी चांगला प्रतिसाद आहे.
हो चांगला प्रतिसाद.
हा, भारी केलं. काय वाटतं आपण हा जो फड चालू केला आहे, स्वतः मालकीन बाई पण आपल्या सोबत आहे, आणि हा हा विचार कशा रीतीने तुमच्या मनात रुजला की स्वतःचाच फड चालू करायचा?
मी सादिक भाई, या शकुंतला चव्हाण नगरकर तमाशा मंडळाचा संचालक. या अगोदर मी नाशिक जिल्ह्याचा कॉन्ट्रॅक्टर होतो. सर्व मोठ्या पार्ट्यांचं कॉन्ट्रॅक्ट करायचो. पण नंतर माझ्या मनात कल्पना आली का आपण स्वतःचं का करू नये, आणि मग मला योग्य ती साथीची गरज होती. ती साथ शकुंतला नगरकर यांच्यामध्ये मला दिसली. त्याच्यामुळं मी ही डेअरिंग केली आणि आज जे तुमच्यासमोर आहे ह्या पद्धतीनं मी माझी पुढली वाटचाल चालू केली.
हम्म.
एक डिसेंबर दोन हजार तेवीसला बेला महोत्सवामध्ये जगतापांनी आम्हाला आमंत्रित केलं आणि ते आमंत्रित केल्यामुळं पूर्ण महाराष्ट्रभर यूट्यूबच्या माध्यमातून आणि तुमच्या पत्रकार मित्रांच्या सहकार्याने आमचं नाव होत गेलं.
हम्म. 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 अ, सर आता काय वाटतंय, एक स्वतः मालक आहे तुम्ही, अ, कसं हँडल करताय हे सगळं?
आता ज्यावेळेस आपण एखादा व्यवसाय करतो त्यावेळेस सगळं बघून करावं लागतं.
हम्म. बरोबर.
मॅनेज मॅनेजमेंट असो, गाड्या असो, वायरमन असो, कलाकार असो, या सगळ्या गोष्टी करताना विचारपूर्वक करावं लागतात.
हम्म. हम्म.
काहींची मर्जी सांभाळावं लागते, कारण इथं एक घरचं नसतं, अनेक घरचे असतात, अनेक विचारांचे लोक असतात.
हम्म.
त्याच्यामुळे त्यांना तारेवरची कसरत करून सगळ्यांना सांभाळावं लागतं आणि नफा तोटा याच्याकडे दुर्लक्ष करून आपलं नाव कसं होईल हे अगोदर बघून पैसा कमवण्याला वाव भरपूर आहे, तुमच्या कलेवर लोक फिदा होतील, अशा पद्धतीने तुम्ही कला सादर केली.
हम्म. हम्म. हा हा.
आता धांगडधिंगा हा तमाशाकडे पाहण्याचा दृष्टिकोन प्रेक्षकांचा बदलून जुन्या बाजामध्ये जर आपण गेलो तर प्रेक्षकांना आवडतं, ही आम्हाला कल्पना आली.
हम्म. हम्म.
त्याच्यामुळं प्रेक्षकांचा प्रतिसाद आम्हाला खूप चांगला मिळतोय. आम्ही जुन्या बाजामध्ये तमाशा साजरा करतोय म्हणून.
हम्म.
आणि माझ्याकडं जे कलावंत आहे आज रोजी ते सगळे जुने जाणते आणि वरिष्ठ आहे, अनुभवी आहे.
हम्म. अनुभवी.
आणि दुसरी गोष्ट, आज जे तमाशाला जे पब्लिकला जे पाहिजे, तरुण मुली, लाइटिंगचा भपका, गाड्यांचा भपका त्याच्यावर चालतंय.
हम्म. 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 हम्म.
पण माझं असं स्वतःचं वैयक्तिक मत आहे का प्रत्येक कलावंतांनी जुन्या बाजानी जर तमाशा साजरा केला, वगनाट्य जर साजरी केली तर तमाशाला पुन्हा सोन्याचे दिवस येतील हे नक्कीच.
हम्म. हम्म. मॅडम, अ, प्रेक्षकांची काय मागणी आहे? कसा तमाशा असावा, कशा कलावंतीने असाव्यात?
आता प्रेक्षकांचं कसं म्हणणं राहतं, आता समजा लावणी ही परंपरा आहे तर लावणी ही झालीच पाहिजे.
हा. हम्म.
कारण का तर आत्ताच्या पब्लिकला म्हणजे फक्त धांगडधिंगा पाहिजे.
हम्म.
ड्रेस चेंज करायचं म्हणजे सवड मिळत नाही आम्हाला.
हम्म.
आणि त्यांना म्हणजे फक्त गाणे गाणे गाणे, त्याच्यात फारसा होत नाही.
हम्म. ऑर्केस्ट्रा.
हा फारसा होत नाही आणि बोलपटसुद्धा होत नाही, सांधा होत नाही, वगनाट्यसुद्धा होत नाही.
अरे बापरे.
हा असं तर मग फार मला मनाला खंत वाटते असं. म्हणजे प्रेक्षक ब आपण एवढं रक्त ओतून ओकून काम काम करतो, ते प्रेक्षक ऐकत नाही, तर आपण मग तिथे आमचा हिरमोड होऊन जातो.
म्हणजे एक प्रकारे तमाशाला ऑर्केस्ट्राचं स्वरूप येत चाललंय असं.
हो, ऑर्केस्ट्रा म्हणजे त्यांच्या थोडक्यात म्हणजे त्यांच्या भावना थोडक्यात पिक्चर टाईप आहे.
हम्म.
कसं आहे म्हणजे त्यांना वाटतं बायांनी शॉर्ट कपडे घालावं आणि डान्स करावा.
हा. सर, एकंदरीत तमाशाचं जे स्वरूप बदलत चाललेलं आहे, एकदम ऑर्केस्ट्राचं स्वरूप आलंय, वग राहिला नाही, आपल्याला काय वाटतंय?
आजचा जो प्रेक्षक आहे तो सत्तर टक्के तरुण पिढीचा आहे आणि जो जुना प्रेक्षक आहे ज्यांना खरोखर तमाशाविषयी कळकळ आहे असा हा तीस टक्के प्रेक्षक.
हम्म. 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 हम्म.
त्या तीस टक्के प्रेक्षकांचं असं राहतं का आम्हाला गावकरी ज्यावेळेस सुपारी देतात त्यावेळेस ते म्हणजे सुज्ञ लोक आलेले राहतात.
हम्म. हम्म.
गावाने नेमून दिलेली जी कमिटी असते ती सुज्ञ असते, ती जाणकार असते.
हम्म. बरोबर.
परंतु गावात ज्यावेळेस तमाशा जातो त्यावेळेस सुरुवातीचे ता एक तास ही सुज्ञ मंडळी थांबलेली राहते, पण नंतर प्रेक्षक म्हणजे आजची जी तरुण पिढी ती जी धांगडधिंग्याला सुरुवात करते त्यामुळे तमाशा लोप पावत चालला.
हम्म. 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 हम्म.
त्याचं कारण असं, आमच्याकडे देण्यासारखं खूप असतं पण गाण्याशिवाय त्यांच्याकडे घेण्यासारखं काहीच नाही.
हम्म. हा हा. बरोबर.
त्यांना फक्त तरुण मुली पाहिजे आणि त्या कंटिन्यू नसल्या पाहिजे, ही आजच्या तरुण पिढीची मानसिकता झाली.
हम्म. बरोबर.
पण जुने जाणते आज बी प्रत्येक गावात वीस ते पंचवीस टक्के कलावंत आहे आणि ते आमच्याकडे सांध्याची म्हणजे कॉमेडीची आणि वगनाट्याची मागणी करतात.
हम्म. हा. हम्म. हम्म.
पण जिथं मागणी असेल तिथं पंचवीस जरी प्रेक्षक असले तरी आमचे कलावंत तिथं आपली कला सादर करण्यासाठी कचरत नाही, मागे पुढे बघत नाही.
बरोबर.
आजच्या पिढीला एकच विनंती करतो का तुम्ही जुन्या बाजाचा तमाशा जो आहे ना तो बघा, मोबाईलमध्ये तुम्हाला सगळं बघता येतं.
हम्म. हम्म. बरोबर. तुम्ही कुठ कोण कोणत्या भागामध्ये काम केलेलं आहे?
फक्त गाणे पाहिजे. मी नाते तुटले रक्ताचे, मी एक वेशा पडराची सून, हुंड्याला कायदा आहे का, मी असे भरपूर म्हणजे वगनाट्यात काम केले.
हा. अरे बापरे. हम्म. कोण कोणत्या भूमिका केल्यात?
मी सुनाचे केल्या, चंदीचे केल्या, असं म्हणजे मला काही वाटत नाही त्याच्यात.
हा. वाटत नाही.
आणि जास्त म्हणजे कसं आहे, अं, मला अं, हसरे काम आवडते सगळे.
हम्म. सर, तुम्ही सगळे पैशाचं मॅनेजमेंट करता, कर्ज बाजारी पण होत असेल, सावकाराकडून पर कर्ज घ्यायला लागतं, काय सांगू शकता?
सुपारीचं.
आज धंदा चालवणं म्हणजे हे कमी पैशाचं काम नाही आणि त्याला आर्थिक मदत ही घ्यावंच लागते.
हम्म. बरोबर. हम्म. बरोबर.
जे आर्थिक मदत करतात त्यांच्या काही अपेक्षा राहतात दोन रुपयाच्या, त्या पण पूर्ण कराव्या लागतात.
हम्म. बरोबर, व्याजाने. हम्म.
का का आज तुम्ही कोणत्याही बँकेकडनं लोन घेतला तर पर्सेंटेजनुसार बँक तुमच्याकडनं घेते.
घेते.
पण माझी शासनाला ही विनंती आहे का तुम्ही जर आम्हाला कर्ज पुरवठ्याचं जर उपलब्ध करून दिलं काही साधनं, आमच्याकडनं काही तारण घेऊन वर्षाच्या वर्षाला हा अनुदान देण्यापेक्षा तुम्ही जर कर्ज दिलं, कारण अनुदान तीन वर्षांनी पाच वर्षांनी किंवा जे खरा कलावंत राहतो त्याला मानधन सुद्धा भेटत नाही आजच्या जमान्यात.
हा. हम्म. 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 पण आम्हाला कर्ज द्या, अनुदान द्या, असं आपलं मत आहे. हा. हम्म. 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 बरोबर.
का का आता तुम्ही म्हणजे मी टीका करत नाही, माफी मागतो, टीका करत नाही, पण तुम्ही टाळ जरी वाजवत असाल पण तुमचा जर वशील असेल शासन दरबारी कागदपत्रासाठी तर तुमचं मानधन चालू होतं.
नाही ना, बोला ना, बोला. हा. हा.
पण जो खरा कलावंत आहे त्याला घर नाही राहायला, त्याच्याकडे रेशन कार्ड नाही.
हम्म. हम्म.
कारण कलावंत हा पन्नास टक्के काही गोष्टीमुळे वाया गेलेला राहतो, व्यसनाधीनता, अनेक कारण आहे त्याला, अनेक कारण.
बरोबर. हम्म. आहे, बरोबर आहे.
परंतु एखाद्याला नुसतं भजनात जरी जाऊन बसला आणि त्यांनी फोटो काढला तरी शासन त्याचं मंजूर करतं.
हम्म. हम्म.
शासन मंजूर करत नाही, जी खालची साखळी ना ती मंजूर करतात.
हम्म.
शासन तुमच्यापर्यंत येत नाही, हे तुमच्यापर्यंत जातात. म्हणजे जे दलालाची जी साखळी तयार झाली ना ती नाही.
हम्म.
शासनाने खरं आणि खोटं याचा न्यायनिवाडा करावा.
एकंदर तुमच्या संघटना आहे का आणि त्यांचं काम कसं आहे?
आमच्या संघटना आहे, काम पण चांगलं आहे, परंतु ज्या व्यक्तीला गरज आहे त्या व्यक्तीने कागदपत्र कागदपत्र पूर्ण केल्याशिवाय शासन बी काही देत नाही तुम्हाला आणि संघटनाही काही करत नाही.
हम्म. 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 हम्म.
कारण
संघटना तुमच्या हक्क अधिकारासाठी लढतात का?
लढतात संघटना आमच्या हक्क अधिकारासाठी शंभर टक्के लढतात, पण ज्यावेळेस आपल्याला त्यांच्याकडनं फायदा पाहिजे ना तर आपण त्या ठिकाणी चार वेळेस चक्रा मारल्या पाहिजे, त्याच्यासाठी वेळ दिला पाहिजे.
हम्म. हम्म. बरोबर.
काही कलावंत असे का त्यांना आज बी सत्तर वर्ष झाले त्यांना पेन्शन चालू नाही.
हम्म. बापरे.
त्याचं कारण असं, काही ना रेशन कार्डच नाही, काही ना आधार कार्डच नाही.
हम्म. अरे वा. अरे वा.
का का फक्त कार्यक्रम करणे, घरी जाणे, कार्यक्रमाला बोललो का पुन्हा येणे, असे बी काही कलावंत आहे.
अ, कलावंत जे तुम्ही मानता त्यांना घरकुल आहे का?
आता शासनाने त्याच्यासाठी सुविधा केलेली आहे, परंतु तुम्ही ज्यावेळेस पूर्ण कागदपत्र द्याल त्याचा पाठपुरावा कराल आणि त्याला शासनाची म्हणजे शासनाची जी प्रतिनिधी त्यांनी जर योग्य साथ दिली, कारण कसं घरकुल मिळवताना आज ग्रामपंचायतच्या हातात असतं, मग यादीला कुणाचं नाव पाठवायचं कुणाचं नाही पाठवायचं हे तिथं राहतं.
हम्म. पण हा. हा. हम्म. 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 हम्म.
स्थानिक लेवलला तुमचे संबंध जर चांगले असले तर तुम्हाला शंभर टक्के तो प्रतिसाद मिळतो.
बरोबर.
शासनाने तुमच्यासाठी ते करून ठेवलेले, पण तुम्ही त्याचा लाभ घेतला पाहिजे.
हम्म. अ, कलावंत पण सगळ्या भूमिहीन आहे.
कलावंत सगळी भूमी म्हणता येणार नाही, कारण काही काही खानदानी लोक आहे, पण ते कलेची आवड आहे म्हणून, नाही तर त्यांना दोन दोन चार चार बिघे जमिनी पोटापुरत्या, मुलं शिक्षणाला आहे, काहींची नोकरीला आहे, सगळ्या गोष्टी.
हा. हम्म. हम्म. हा हा. हम्म. हम्म.
काही काही एकदमच अशिक्षित आहे.
मॅडम, एवढ्या अ, आपल्या अनेक कलावंतनी आहे, खूप चांगल्या अ, नाचतात, त्या सुशिक्षित आहे, त्यांचं उच्च शिक्षण आहे का आणि अ, त्यांची पण परिस्थिती कशी आहे आणि ते परिस्थितीला तोंड देतात का?
चार ते पाच टक्के सुशिक्षित
चार ते पाच टक्के म्हणजे सुशिक्षित मुले आहेत आणि बाकीचे म्हणजे काय अंगठा वगैरे असं.
हा. हम्म. अ, एकंदरीत तुम्ही शिक्षण कितीपर्यंत घेतलं?
मला काहीच येत नाही,
तरी पण एवढं भारी गाणे ते म्हणतात.
नाही झालं, बुद्धीनुसार मी गाणे करतो.
माझं शिक्षण नाही झालं, पण मग बुद्धी अनुसार मी गाणे पाठ केले.
हा ना.
म्हणजे माझी हिंमत धरून मी सगळं केलं.
सगळं काही शिकले तुम्ही.
परमेश्वराची देणगी.
ही परमेश्वराची देणगी म्हणायची थोडक्यात.
शेवटी सर काय सांगू शकता तुम्ही?
काय नाही, शासनाकडे विनंती करायची की कायम काम करून कंटाळलो आता आम्ही, आता स्वतःच्या पायावर उभं राहिलो ना, हिमतीने चार कमी मिळतात का जास्त मिळतात पैशाचा विचार न करता आमच्या वडिलांचं रॉक सम्राट शब्बीरभाई शहाकर आणि ढोल ढोलकी सम्राट पोपटराव चव्हाण बेलापूरकर या दोन माणसाचं नाव आम्ही पुढे घेऊन चाललोय.
हम्म. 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 हा. हम्म. हा. हा.
परमेश्वरांनी आम्हाला तेवढं बळ द्यावं आणि हे नाव आज जे आहे शकुंतला चव्हाण नगरकर हे थोड्या दिवसात आम्ही चांगल्या लेवलला नेऊ.
हम्म. हम्म. हो ना.
हो.
शेवटी एक अ, गाण्याचं कडवं.